नमस्कार मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता पात्र लाभार्थी महिलांचा हप्ता कधी जमा होणार मोठ्या प्रमाणात पडलेला प्रश्न आणि महिला याची प्रतीक्षा लागलेली आहे आणि या संदर्भातील अशी एक माहिती हिवाळी अधिवेशनातून देण्यात आलेली आहे चला तर माहिती काय पाहूया कोणतीही शंका मनात ठेवू नका ही जी आश्वासन आम्ही दिलेली आहेत ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही नाना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो कुठलेही नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण ऍपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला ता लाडकी बहीण म्हणायचं कस पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत